नमस्कार मंडळी, रोज रोज काय जेवणाला करायचं काही सुचत नाही, असेच झाले आहे का तुमचे? तर करा या पद्धतीने मस्त असं घरगुती पद्धतीचं जेवण. पौष्टिक आणि सात्विक पदार्थ आहेत, घरची चव आहे या पदार्थांना. दुपारच्या जेवणामध्ये मस्त असा बेत केला होता, जीवाला आपल्या गारवा देणारा मस्त असा गरमागरम भात आणि त्याच्यावर दही, चटपटीत अशी दही मिरची, चरचरीत झणझणीत मटारची आमटी, गरमागरम चपाती केलेली आहेत आणि मटारची खुसखुशीत अशी भजी केलेली आहे. आपले महाराष्ट्रीयन मसाले आणि महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेले असे मस्त घरगुती चवीचे जेवण म्हणजे जणू काही स्वर्गसुखच. बरोबर आहे ना मंडळी? चला तर सुरुवात करूया. इथे मी जाड मिरच्या घेतलेल्या आहे दही मिरचीसाठी. ही मिरची अजिबात तिखट नसते. स्वच्छ दोन मिरची छान अशी कट करून घेतलेली आहे. मला हवे त्या साईजमध्ये तुम्ही मिरची कट करून घेऊ शकता. मस्त बिडाच्या तव्यामध्ये मिरची मस्त अशी परतून घेतली. चांगले पांढरे डाग पडेपर्यंत मिरची मस्त अशी परतून घ्यायची आणि दोन चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. ही मिरची अजिबात तिखट नसते बरं का. मी नेहमी बाजारात पोपटी कलरची बारीक मिरची भेटते, ती मिरची ही अजिबात तिखट नसते. त्या मिरचीची दही मिरची बनवते, पण मी आज ह्या मिरचींचं बनवत आहे. मिरची तर चवीला अप्रतिम लागते. तेलामध्ये फ्राय करून फक्त मीठ घालून जरी मिरची आपण भाकरीसोबत खाल्ली तरीही मस्त लागते. आणि मी नेहमी तशीच करते. मी रेसिपी मागे एकदा दाखवली आहे तुम्हाला. पाच सहा पाकळ्या लसूण ठेचून घातलेला आहे मी इथे. काही काही जण लसूण चिरून घालतात, पण असं न करता लसूण यामध्ये ठेचून घालायचं. लसणाचा छान फ्लेवर येतो मिरचीला. ती मी फ्रेश दही घातलेलं आहे फेटून एक वाटी. पूर्णपणे मिरची छान अशी शिजली गेली की दही घालायचं, आधीच दही नाही घालायचं. म्हणजे छान अशी फ्राय करून घ्यायची मिरची, मग दही घालायचं आपल्याला. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे यामध्ये. मी यामध्ये दही न घालता फक्त शेंगदाण्याच्या कुट्यावर जरी मिरची तळून घेतलात तरी खूप छान लागते. दही घातलेलं आहे चांगलं फेटून यामध्ये. ते पूर्णपणे छान असं उकळेपर्यंत आपल्याला गदगदून मिरची शिजवून घ्यायची. आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. तर एक मिनिटभर मिरचीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ताटामध्ये ही अशी चटपटीत मिरची असली की दोन घास जास्तच जातात. आणि तळलेली मिरची किंवा अशी चटपटीत दही मिरची याच्यासमोर कोणतीही भाजी फिकी पडेल. गरमागरम भाकरी, चपाती किंवा डाळ भातासोबत तोंडी लावायला ही मिरची तुम्ही खाऊ शकता. हिवाळा चालू झाला आहे आणि थंडी पडली आणि गरमागरम भातासोबत अशी वाफाळती मस्त अशी मटारची आमटी म्हणजे अप्रतिमच. आमटीसाठी मी टोपामध्ये दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. जिरं चांगलं फुलवून घेतलं. दोन कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकून चांगले लालसर होईपर्यंत परतून घेतलं. तीन टोमॅटो आपल्याला मस्त असे लालसर पिकलेले खिसून घ्यायचे किंवा मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकता. बारीक पेस्ट करून घ्यायचे. बघू शकता लालसर असे टोमॅटो तीन आहेत, मस्त असे खिसून घेतलेले आहेत मी. तर हे छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. किती छान टोमॅटोचा कलर दिसत आहे, मस्त असं कलर येतो आमटीलाही. मी केलेली मटारची आमटी या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. टोमॅटोला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ टाकलेला आहे.
हे सगळं छान असं परतून एक मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. म्हणजे झाकण ठेवून टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही मस्त तेल सुटलेलं आहे टोमॅटोला, किती सुंदर कलर दिसत आहे. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये मी आता दीड चमचा मोठे कांदा लसूण मसाला टाकणार आहे. कोल्हापूरचा घाटी मसाला म्हणजे घरचा मसाला आहे बरं का, घरी बनवलेला आमचा मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरचा मसाला कोणताही यामध्ये वापरू शकता, टाकू शकता. तर यामध्ये एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकायला मात्र विसरू नका. इथे मी मटार टाकणार आहे आता आणि व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी मी आमटी करत आहे त्यामुळे मी दोन वाट्या मोठ्या पाणी घालणार आहे. तुम्हाला जर भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी न टाकता मंद आचेवर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊ शकता. या पद्धतीने भाजी केलेली असली भारी लागते ना, अप्रतिम चव लागते, मुले आवडीने खातील. मुलांना या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की एकदा टिफिनला करून द्या. कशाला भाजी चपाती टिफिनमध्ये राहते हो, सगळ्या टिफिन फिनिश करतील नक्की, मी गॅरंटी देऊन सांगते. आणि अशी भाजी माझ्या मुलीला खूप आवडते बरं का, मुलीलाच काय मलाही खूप आवडते, घरच्यांना सगळ्यांना आवडते. आमटीला छान अशी उकळी आली आहे, मस्त कलर दिसत आहे आमटीचा, बघू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये आपली आमटी तयार आहे. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मटारची भजी आपल्याला करायची आहे. त्यासाठी दीड वाटी मी बेसन चाळून घेतलेलं आहे. बेसन छान असं चाळून घेतल्यामुळे भजीमध्ये गुठळ्या होत नाहीत आणि भजी हलकी होते, त्यामुळे बेसन मस्त असं चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भजी जास्त प्रमाणात करायचं असलं तर तुम्ही जास्त बेसन घेऊ शकता. या ठिकाणी मी एक चमचा ओवा टाकलेला आहे, तसा फ्रेश मटार टाकलेला आहे. पद्धतीने भजी एकदा नक्की ट्राय करा, लहान मुले काय मोठेही आवडीने खातील. दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या याचा ठेचा करून घातलेला आहे, म्हणजे खलबत्त्यात ठेचून घातलेला आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण जास्त कमी करू शकता. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर म्हणजे पाव चमचा आपल्याला इथे खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता हे सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खलबत्त्याला मिरची आणि लसणाचा चांगला अर्क लागला होता, त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि हे सगळं खळबळून मी यात घातलेलं आहे. पाणी मात्र अंदाजाप्रमाणेच घालायचं आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी घालून सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यानेच छान असं फेटून घेतलेलं आहे मी. बेसन छान असं फेटून घेतलं की भजी मस्त असे हलके खुसखुशीत कुरकुरीत होतात. बेसन आपण फेटून घेतल्यामुळे छान असं फुलतं बेसन आणि आपली भजी ही आतून मस्त जाळीदार आणि पोकळ होतात आणि वरून मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत. चला तर मंडळी, मस्त असं फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता भजी आपल्याला तळून घ्यायचे, त्यासाठी मस्त असं तेल तापून घेतलेलं आहे मी. तेल काय असं धूर सुटेपर्यंत जास्त कडक नाही करून घ्यायचं आहे, त्यामुळे भजी आपली करपू शकतात. हाताचा वापर न करता चमच्याच्या साहाय्याने मस्त अशी मी भजी सोडलेली आहे तेलामध्ये. गॅस आता आपल्याला मंद आचेवर ठेवून भजी असे खरपूस होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहेत. मंडळी, तुम्ही बऱ्याच प्रकारे भजी करत असाल, पण माझ्या या पद्धतीने एकदा मटारची भजीही करून बघा. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मटारची भजी खूप छान होतात. तुम्ही ही भजी तुमच्या मुलांना किंवा ऑफिसच्या टिफिनसाठीही बनवू शकता. तांदळाचं भाकरीचं आणि ह्या भजीचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे किंवा चपातीबरोबरही खूप छान लागतात. या पद्धतीने मुलांना टिफिनला चपाती आणि भजी तुम्ही करून देऊ शकता, मुले आवडीने खातील. किंवा संध्याकाळी चहासोबतही अशा पद्धतीने तुम्ही भजी मुलांना करून देऊ शकता. एक गाणं आपलं तळून झालेलं आहे. आता मी दुसऱ्यांदा ही भजी सोडलेली आहेत तेलात तळण्यासाठी. भजी आपल्याला मंद आचेवरच मस्त अशी तळून घ्यायची आहे. मस्त अशी आतून जाळीदार, वरून कुरकुरीत खुसखुशीत छान होतात भजी. बघू शकता किती दिसायलाही सुरेख दिसतात, कलरही खूप छान आला आहे भजीला. चला तर मंडळी, आजची पूर्ण रेसिपी तुम्हाला मी साध्या सिंपल पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्की मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने मी भजी तळून घेतलेली आहे. रोज रोज जेवण काय करायचं सुचत नाही, तर या पद्धतीने माझ्या जेवण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तसे सात्विक मराठमोळे महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेले तुम्हाला पदार्थ नक्कीच आवडतील. आणि माझे घरगुती मसाल्यांमध्ये घरगुती पद्धतीने आणि घरच्याच साहित्यात केलेले पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडतात ना? नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत आतून जाळीदार पोकळ अशी भजी आपली तयार झालेली आहे. भजी जितके चवीला चांगली झाली आहे तितकी पौष्टिकही आहे. तुम्हाला विनंती करून सांगते, रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा.